रुग्णसेवक समिती यवतमाळ जिल्हा यांच्या वतीने श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन छेडण्यात आले आहे. यवतमाळमधील शासकीय रुग्णालयात असलेल्या अनेक गंभीर समस्या सोडवण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याने हे आंदोलन करण्यात येत आहे. आज या आंदोलनस्थळी भेट देत आंदोलक बांधवांशी चर्चा केली व या संघर्षात आपण कायम सोबत असल्याची ग्वाही दिली. रुग्णालय प्रशासन व सरकारने वेळीच लक्ष न घातल्यास गंभीर परिणाम होतील असा इशारा यावेळी दिला.
सर्व यवतमाळच्या जनतेला आमचा जय हिंद. रुग्णसेवा समितीकडून आम्ही यवतमाळतील स्थानिक आमदार तसेच पालकमंत्री, अधिष्ठाता आणि संबंधित अधिकारी यांना वारंवार आम्ही पत्रातून, आमच्या निवेदनातून, आमच्या तक्रारीमधून इथल्या दवाखान्याच्या आम्ही समस्या सांगितल्या आहे आणि त्यांच्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही वारंवार त्यांना भेटलो, त्याचा पाठपुरावा केला. पण लोकप्रतिनिधी असो की अधिष्ठाता असो, यांना इथल्या दवाखान्याच्या कुठल्याही समस्या सोडवायच्या नाही आहे हे आम्हाला दिसून राहिलं आहे. त्याचसाठी आम्ही इथे आज तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आजपासून अन्नत्याग आंदोलनाची भूमिका घेतली आहे. इथल्या गंभीर समस्या आहे. इथे साध्या यवतमाळ जिल्ह्याचा दवाखाना सर्व जिल्ह्यातून इथून इथे सामान्य जनता येते, पण इथे त्यांना ब्लड टेस्टसुद्धा इथं केल्या जात नाही. बाहेरचा माणूस येऊन इथे ब्लड टेस्ट केल्या जाते. इथे सोनोग्राफीची व्यवस्था नाही आहे. इथे साध्या साध्या औषधं मिळत नाही आहे. रेबीजसारखे इंजेक्शन इथं असायला पाहिजे, टी टीसारखे इंजेक्शन असायला पाहिजे, स्नेक बाईटवर इंजेक्शन असायला पाहिजे, पण इथले कुठेही औषध इथे उपलब्ध नाही आहे. या सर्व समस्याला सोडवण्यासाठी आम्ही इथे आमरण अन्नत्याग अन्नत्याग आंदोलनाची पवित्रा आम्ही इथे घेतला आहे.
maharashtra TV24साठी अक्रम दिवाण यांची रिपोर्ट, यवतमाळ.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
हम्म. आ आ त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी अठरा वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते की नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महा.